गुरुवारी मुंबईच्या आझाद मैदानात महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पार पडला. या शपथविधी सोहळ्याला 3 तास उरले असताना पडद्यामागे मात्र एक वेगळाच हाय व्होल्टेज ड्रामा सुरू होता. कारण शिवसेनेचे पक्षप्रमुख eknath shinde हे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार की नाही हे अजून स्पष्ट नव्हतं. एका बाजूला आझाद मैदानावर शपथविधीची जय्यत तयारी सुरू होती तर दुसरीकडे मात्र राजकीय पळापळ आणि राजीनाट्य. शिवसेना शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले, संजय शिरसाट आणि उदय सामंत हे आमदार एकनाथ शिंदेंची मनधरणी करण्यासाठी वर्षावर पोहोचले होते. हा सगळा पेच गृहमंत्री पदावर नसल्याचं बोललं जात होतं. दरम्यान दीपक केसरकर यांनी देवगिरीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख अजित पवार यांची भेट घेतली. पडद्यामागे या सर्व घडामोडी वाऱ्याच्या वेगानं घडत होत्या. अखेर गुरुवारी दुपारी 3 वाजता eknath shinde यांनी उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर शिवसेना नेते उदय सामंत त्यांच्या शपथविधीबाबतचे पत्र घेऊन राजभवनात गेले. संध्याकाळी eknath shinde यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. आता 232 या प्रचंड बहुमताने निवडून आलेल्या महायुती सरकार स्थापन करताना एवढा गोंधळ तर येत्या काळात महायुतीमधील अंतर्गत समन्वय कसा राहणार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिंदे विरुद्ध फडणवीस हा संघर्ष राज्याच्या राजकारणात उफाळणार अशा पद्धतीची चर्चा सुरू झाली आहे. पण याचं नेमकं कारण काय आहे, या संघर्षामागची इनसाइड स्टोरी नेमकी काय, सविस्तर पाहूया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. जून 2022 मध्ये शिवसेनेत फूट पडली. तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकार कोसळलं. एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे 40 आमदार व 10 पक्ष आमदार यांनी उद्धव ठाकरे सरकारचा पाठिंबा काढून घेतला आणि काही दिवसातच राज्यात महायुतीचं सरकार स्थापन झालं. अर्थात मुख्यमंत्री बनले eknath shinde आणि उपमुख्यमंत्री बनले devendra fadnavis. फडणवीस हे 2014 ते 19 या काळात सलग 5 वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यामुळे तसेच भाजपाची विधानसभेतील आमदारांची संख्या 105 होती. सर्वात मोठा पक्ष आणि शिवसेना फोडण्यामध्ये महत्वाची भूमिका निभावलेले devendra fadnavis यांची महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून निवड अपेक्षित होती. त्यांच्या अनेक समर्थकांची सुद्धा तीच भावना होती. एवढंच नव्हे तर devendra fadnavis यांना सुद्धा अगदी तसंच वाटलं असेल. मात्र मुख्यमंत्री निवडीच्या काही वेळ आधी अचानक दिल्लीवरून eknath शिंदेंचं नाव मुख्यमंत्री पदासाठी आलं आणि devendra fadnavis यांच्यासह त्यांच्या सर्व राज्यातील समर्थकांना मोठा धक्का बसला. तसंच महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर सुद्धा एक राजकीय धक्का बसल्याचं जाणवलं. अनेकांना भाजप पक्षश्रेष्ठींच्या या निर्णयाचं आश्चर्य वाटलं. मात्र भाजपाच्या पक्षश्रेष्ठींचा निर्णय राज्यात कुणालाही आवडणं शक्य नव्हतं. त्यामुळे devendra fadnavis यांनी स्वतः पत्रकार परिषद घेत eknath शिंदेंचं नाव मुख्यमंत्री पदासाठी जाहीर केलं. मात्र तरीही एक मुद्दा चर्चेत राहिला की devendra fadnavis यांच्यासारख्या एका अभ्यासू नेत्याची गेम गृहमंत्री अमित शाह यांनी तर केली नव्हती ना? असं म्हटलं जातं की 2019च्या सत्ता स्थापनेवेळी शिवसेना युतीमधून बाहेर पडणार असं कळल्यावर अमित शाह यांनी राज्यात devendra fadnavis आणि भाजपाला विरोधात बसण्यास सांगितलं. अमित शाह यांनी भाजपच्या सरकारसाठी फारसे प्रयत्न केले नसल्याचं बोललं गेलं.
वेळ 2019ची असो किंवा 2022ची, वरिष्ठ भाजपानं आपली पूर्ण ताकद वापरली असती तर कदाचित भाजपाला आणि पर्यायानं devendra fadnavis यांना मुख्यमंत्री बनता येणं शक्य होतं. मात्र वरिष्ठ पातळीवरच devendra fadnavis यांच्या विरोधात पाणी मुरतंय अशी चर्चा महाराष्ट्रात दबक्या आवाजात सुरू झाली होती, जी आजही सुरू आहे. म्हणजे एकनाथ शिंदेंची 2022 मध्ये मुख्यमंत्रीपदी निवड झाली आणि त्यानंतर असं बोललं जाऊ लागलं की devendra fadnavis हेच सरकारमध्ये बॉस असल्याचं वारंवार दाखवून देत आहेत. मग पत्रकार परिषदेत एकनाथ शिंदे यांना विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर देणं असो की मग शिंदे उत्तर द्यायला लागले की त्यांच्या समोरचा माईक घेऊन आपण स्वतः उत्तर देणं असो, त्यातून eknath shinde हे जरी मुख्यमंत्री असले तरीही आपणच त्या सरकारचे मुख्य असल्याचं फडणवीस वारंवार दाखवून देत होते. तेव्हा eknath shinde हे जणू फडणवीस यांची सावली आहेत अशीही अनेकांनी सुरुवातीला टीका केली होती. मात्र eknath shinde ही काही कच्च्या गुरुचे चेले नव्हते. त्यांनी हळूहळू सर्व राज्यकारभारावर आपली कमांड बसवायला सुरुवात केली आणि ते सरकारमध्ये त्यांचं स्वतंत्र अस्तित्व ठळकपणे दाखवून देऊ लागले. तिथं शिंदे विरुद्ध फडणवीस वादाची पहिली ठिणगी पडली असं म्हटलं जातं. 2022 ते 2024 या काळात अशी दबक्या आवाजात चर्चा होती की मुख्यमंत्री eknath shinde हे अनेक महत्वाच्या फाईल्सवर न वाचता सह्या करतात. त्यामुळे नंतरच्या काळात मुख्यमंत्र्यांकडे जाणाऱ्या फाईल्स उपमुख्यमंत्री फडणवीस स्वतः तपासू लागल्याची चर्चा होती. तसंच शिंदेंनी केलेल्या सनदी तसंच पोलीस प्रशासनातील अधिकाऱ्यांच्या बदल्या फडणवीसांनी थांबवल्याचंही बोललं गेलं. त्यातून कुठंतरी 2024च्या विधानसभा निवडणुकांपूर्वीच शिंदे विरुद्ध फडणवीस वादाची सुरुवात झाली असं म्हटलं जात आहे. आता 2024च्या विधानसभा निवडणुकीत राज्यात महायुतीच्या तब्बल 230 जागा निवडून आल्या असून महाविकास आघाडी अवघ्या 49 जागांवर रखडली आहे. त्यामुळे राज्यात महायुतीला प्रचंड मोठं बहुमत असून 132 जागांसह भाजपा पहिल्या क्रमांकावर, 57 जागांसह शिवसेना दुसऱ्या क्रमांकावर, तर अजित पवार यांची राष्ट्रवादी 41 जागांसह तिसऱ्या क्रमांकावर आहे. यावेळी राष्ट्रवादीनं भाजपाला बाहेरून पाठिंबा देण्याची तयारी दर्शवली. याचा परिणाम एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या सत्ता स्थापनेवेळच्या बार्गेनिंग पॉवरवर झाला. कारण भाजपाला सत्ता स्थापन करण्यासाठी अवघ्या 12 जागांची आवश्यकता होती, जी मित्रपक्ष आणि अजितदादांची राष्ट्रवादी सहजरित्या पूर्ण करू शकत होते. त्यामुळे एक प्रकारे भाजपा आणि फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांना स्पष्ट इशाराच दिला की तुम्ही आलात तर तुमच्यासह आणि नाही आलात तर तुमच्या विना हे सरकार स्थापन होईल. त्यामुळे शिंदे फारच दुखावले गेल्याचं दिसून येत आहे. त्याची परिणिती त्यांच्या आजारपणातून दिसली अशी टीकाही विरोधकांनी केली. मुळात भाजपा हा निवडणुकीनंतर सर्वात मोठा पक्ष ठरला असला तरी 2024च्या विधानसभा निवडणुका या एकनाथ शिंदे यांच्या चेहऱ्यावर लढल्या गेल्याचं अनेक राजकीय जाणकार सांगतात. खरं तर एकनाथ शिंदे यांना 2022ला शिवसेना फुटीनंतर राजकारणात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं मोठ्या प्रमाणात लक्ष केलं होतं. मात्र अवघ्या काही महिन्यातच एकनाथ शिंदे यांनी स्वतःची प्रतिमा पूर्णतः बदलली आणि निवडणुकीपूर्वी तर मुख्यमंत्री पदाचे सर्वात लोकप्रिय उमेदवार म्हणूनच जनतेचा कौल शिंदे यांच्या बाजूने दिसला. गतिमान कारभार करणारे, जनसामान्यांच्या हिताच्या दृष्टीनं महत्वाच्या असलेल्या फाईल्सवर झपाट्यानं सह्या करणारे, लोकांमध्ये थेटपणे मिसळणारे, लोकांप्रती संवेदनशील असणारे आणि राज्यातील जनतेला लाडकी बहीण, वयोश्री योजना, शेतकऱ्यांच्या कृषी पंपाची वीज माफी यासारखे अनेक लोककल्याणकारी निर्णय घेणारे मुख्यमंत्री अशी त्यांची प्रतिमा झाल्यानं महायुतीला मिळालेल्या प्रचंड मोठ्या जनादेशामध्ये एकनाथ शिंदेंचा मोठा वाटा असल्याचं शिवसैनिकांचे तसेच शिवसेनेच्या आमदारांचे मत होते. त्यामुळं एकनाथ शिंदे यांनाच मुख्यमंत्रीपदाची संधी मिळावी अशी अपेक्षा एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांचे समर्थक सुद्धा व्यक्त करत होते. मात्र भाजपानं सुद्धा 132 या आपल्या मोठ्या आकड्याची ताकद अखेरच्या क्षणाला दाखवली आणि मुख्यमंत्री पद अर्थातच आपल्या पदरात पाडून घेतलं. त्यामुळे नाराज झालेले एकनाथ शिंदे शेवटपर्यंत शपथविधीची वेळ अवघ्या 2-3 तासावर आली तरी सुद्धा सरकारमध्ये कोणतेही पद घ्यायला, उपमुख्यमंत्री पद घ्यायला राजी नसल्याचं दिसून येत होतं. आणि तिथंच खरा एकनाथ शिंदे विरुद्ध फडणवीस या वादाचा दुसरा अंक सुरू झाला. त्या काळात या संघर्षाला कदाचित अधिक हवा मिळू शकते. याचं कारण आहे दिल्ली. म्हणजे आधीच सांगितल्याप्रमाणे दिल्लीतून devendra fadnavis यांचे पंख छाटण्याचे प्रयत्न 2 वेळा झाले. 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर युतीतून बाहेर पडून महाविकास आघाडीची स्थापना करणाऱ्या शिवसेनेसोबत भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाने फारशी सल्लामसलत करून त्यांना थांबवलं नाही असं भाजपामधील फडणवीस यांच्याशी संबंधित गटाला वाटतं. तर दुसऱ्या बाजूला 2022 मध्ये महायुतीचे सरकार स्थापन होताना devendra fadnavis यांना मुख्यमंत्रीपदी बसवण्याची संधी होती, कारण भाजपा हा राज्यातील 105 जागांसह सर्वात मोठा पक्ष होता. मात्र तेव्हाही केंद्रीय भाजपाने एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलं. त्यामुळे devendra fadnavis यांचा करेक्ट कार्यक्रम दिल्लीतूनच झाला असल्याची चर्चा दोन्ही वेळा होती. आताही सत्ता स्थापनेला आणि शपथविधीला अवघे काही तास असतानाही एकनाथ शिंदे ज्या पद्धतीनं आडमुठी भूमिका घेत होते ते पाहता एकनाथ शिंदेंना भाजपाच्या दिल्लीतील केंद्रीय नेतृत्वाकडून हवा मिळत असल्याची दबक्या आवाजात चर्चा सुरू होती. राज्यातील भाजपचे चंद्रकांतदादा पाटील आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांचे संबंध सर्वश्रुत आहेत. devendra fadnavis हे भविष्यात पंतप्रधान पदाचे दावेदार म्हणून समोर येऊ शकतात. त्यामुळे त्यांना राज्याच्या राजकारणातच अडकवून ठेवण्याची रणनीती दिल्लीतील वरिष्ठ पातळीवर सुरू असल्याचं दिसून येत आहे. भारताचे विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यानंतर पंतप्रधानपदी कोण येणार, तर यामध्ये भाजपाकडून अमित शहा, योगी आदित्यनाथ यांची नावं आघाडीवर असल्याचं दिसून येतं. यामध्ये devendra fadnavis हे सुद्धा बरोबरीने पुढे येऊ शकतात. या तिन्ही नेत्यांच्या वयामध्ये अंतर फारसे नाही, हे तसे एकाच पिढीचे नेतृत्व करतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये अंतर्गत स्पर्धा असणं साहजिकच आहे. मात्र devendra fadnavis यांच्या राज्यातील राजकारणात पायात पाय घालायचे काम कोण करते हे जर पाहिलं तर त्याच्या पाठीमागचे खरे सूत्रधार कोण आहेत हे सुद्धा आपल्या लक्षात येतं. त्यामुळे एकनाथ शिंदे हे एक मोहरे आहे. खरं राजकारण येणाऱ्या काळात आपल्याला दिसून येणार आहे. त्यामुळे कदाचित येत्या काळात राज्यात eknath shinde विरुद्ध devendra fadnavis हा संघर्ष 2.0 आपल्याला पाहायला मिळू शकतो. पण तुम्हाला नेमकं काय वाटतं? राज्यात येत्या काळात महायुती अंतर्गत शिंदे विरुद्ध फडणवीस असा संघर्ष पेटणार का? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच अशाच पद्धतीचे माहितीपूर्ण राजकीय इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhariच्या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.